सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
संगमनेर शहरामधील सुप्रसिद्ध मोबाईल शोरूम जय मातादी मोबाईल यांच्याकडनं गणेश उत्सवाच्या निमित्तानं ग्राहकांसाठी आकर्षक ऑफर्स आणि लकी ड्रॉचं आयोजन करण्यात आलंय. जय मातादी मोबाईलचे संचालक पंकज जनवेजा, तुषार जनवेजा आणि अशोक जनवेजा यांच्या वतीनं सांगण्यात आलंय की 27 ऑगस्ट ते 6 सप्टेंबर या कालावधीमध्ये ही विशेष ऑफर लागू राहणार आहे. ऑफर्समध्ये काय खास? सर्व ब्रँडेड मोबाईल्स एकाच छताखाली उपलब्ध. 15,000 रुपयांपेक्षा जास्त किमतीचा मोबाईल खरेदी केल्यास दररोज लकी ड्रॉ आणि मोबाईल खरेदीवर आकर्षक भेटवस्तू, डिनर सेट आणि बॅग हे हमखास बक्षीस मिळणार. लकी ड्रॉमधनं ट्रॉली स्पीकर जिंकण्याची संधी. जय मातादी मोबाईल परिवारानं नागरिकांना आवाहन केलंय की या सुवर्ण संधीचा त्यांनी अवश्य लाभ घ्यावा. संगमनेर तालुक्यात अशा प्रकारची आकर्षक ऑफर अन्यत्र उपलब्ध नाहीये, असं देखील त्यांनी नमूद केलंय.
नमस्कार, सी 24 तासमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आज आपण संगमनेर शहरातील जय मातादी मोबाईल या शॉपला भेट दिलेली आहे. जय मातादी शॉप म्हटल्यावर सर्व नागरिकांना एक अपेक्षा असते का जय मातादी मोबाईलकडनं काही ना काही नवीन नवीन व्हरायटी, इव्हेंट्स असल्यावर काही ना काही नवीन व्हरायटी व गिफ्ट्स असे भेटत असतात. त्याकरिता आता गणपती उत्सव हे जवळ आलेलं आहे आणि आज आपण जय मातादी मोबाईल या ठिकाणी आलेलो आहे. पाहूया आज काय काय संगमनेर व संगमनेरच्या तालुक्यातील सर्व नागरिकांना काय नवीन स्कीम या माध्यमातून आज गणपती उत्सव निमित्त दिलेली आहे. <clears throat> भाऊ, आपला सी 24 तासमध्ये हार्दिक स्वागत आहे. भाऊ, आज जे आपण गणपती उत्सव आलेला आहे तर या निमित्ताने कोणते नवीन मॉडेल आपण आपल्याकडे लॉन्च झालेले आहे, कोणत्या कंपनीचे आणि काय ऑफर्स आहे हे आमच्या प्रेक्षकांना माहिती द्यावी.
नमस्कार मित्रांनो, मी आपला भाऊ तुषार, जय मातादी मोबाईलमध्ये आपलं स्वागत आहे. तसं की आपल्याला माहिती आहे, आपण मल्टी ब्रँड शोरूम आहे आपल्याकडं. त्यामध्ये आपल्याकडे Samsung, Oppo, Vivo, MI, Realme, Moto, iPhone सगळे ब्रँडचे मोबाईल मिळतात. आणि जय मातादी म्हटलं की ऑफर नाही असं कधीच होऊ शकत नाही. तर आता रिसेंटली विवोने एक नवीन प्रोडक्ट लॉन्च केला V60, सॅमसंगचाही 17 आला आहे, मोटोमध्ये G96 आला आहे. सगळे प्रोडक्ट आपल्या जय मातादी मोबाईलमध्ये अवेलेबल आहेत. तसेच ऑफर म्हणजे आपण भरपूर ऑफर देत असतो. आता मागच्या वेळेस पण आपण एक ऑफर काढली होती, 9 ऑगस्ट ते 15 ऑगस्टपर्यंत एक आपण लकी ड्रॉ पण ठेवला होता, त्याला पण आपल्या ग्राहकांनी खूप प्रतिसाद दिला चांगला. तसेच यावेळेस आपण एक चांगली ऑफर आणलेली, 15,000 पुढील कुठलाही मोबाईल खरेदी केला ना तर आपण 32 पीसचा डिनर सेट आपण मोबाईलबरोबर देत आहोत.
क्या बात.
आपण हे जे ऑफर 15,000च्या पुढे जेव्हा खरेदी केली, परंतु अजून काय नागरिकांना देणार आहात की नवीन काय आपण अजून डिनर सेट आपण इथं ठेवलेला आहे, एवढे मोबाईल्स आहे, हे स्पीकर आहे, तर हे काय आहे, का ठेवलं आहे, काय कारण आहे?
यावेळेस पण आपण आपल्या बाप्पांचं आगमन होतंय ना, म्हणून 10 दिवसाचं एक लकी ड्रॉची स्कीम ठेवली आपण. रोज आपण एक लकी ड्रॉमध्ये कॅरोके स्पीकर काढणार आहोत. समजा जर आपल्या गणपती जर आता 27 तारखेला जे कस्टमर आपल्याकडून मोबाईल घेणार आहेत, 28 तारखेला सगळे आपल्या कस्टमरच्या हस्तेच आपण ते लकी ड्रॉचा विनर काढणार आहे. त्यांना आपण आपल्याकडून एक कॅरोके स्पीकर देणार आहे. तसंच आपण ही स्कीम अशी 10 दिवस ठेवलेली.
ओके, तर ही जी स्कीम आहे आपल्याकडं आपल्या शाखा आहे भरपूर गावात, संगमनेर शहराच्या बाहेरही, तर त्या शाखेंकरिताही आहे आणि किती दिवसांसाठी ही स्कीम ठेवलेली आहे?
ही स्कीम आपण 10 दिवसासाठी ठेवलेली आहे. ही आपल्या सगळ्या ब्रांचला अवेलेबल आहे. जसे आपल्या संगमनेरला आपले मेन ब्रांच आहे, श्रीरामपूर आहे, कोपरगाव आहे, राहता आहे, कोळपेवाडी आहे, देवाले, सगळ्या ब्रांचला आपण ही ऑफर ठेवलेली.
ओके, तर मग आपण या निमित्ताने संगम सर्व तालुक्यातील लोकांना काय आव्हान करणार आहात?
जसं की आपल्याला माहिती आहे की जय मातादी मोबाईलला सगळे आवर्जून येतात, आवर्जून आपल्या ऑफरला लाभ घेतात. तसंच आपण यावेळेस पण सांगणार, गणेशोत्सव, दसरा, दिवाळीची जी ऑफर ठेवणार आहे त्या ऑफरचा आमच्या ग्राहकांनी चांगल्या प्रकारे लाभ घ्यावा आणि आम्हाला पुढे जाण्यास मदत करावी अजून चांगल्या प्रकारे.
तुषार भाऊ, अजून आता आपण 15,000चे मोबाईलला पुढं आपण गिफ्ट देणार आहात, परंतु काही कस्टमरकडं कॅश पैसे नसतात, तर ह्यावेळेस आपल्याकडे काय सुविधा आहे?
आहे ना, आपल्याकडं फायनान्स सुविधा आहे. फायनान्स सुविधा आपण झिरो डाऊन पेमेंटची ऑफर ठेवलेली आहे, ज्यामध्ये आपला 0% व्याजदरसुद्धा लागणार आहे. म्हणजे कुठलाही कस्टमर असो, 650 सिबिल असणाऱ्या कस्टमरला सुद्धा आपण फायनान्स करत आहोत. आणि आता ही कंडिशन पण आपण काढली. आधी माझ्यासारखं 25 किलोमीटरच्या आतमध्येच आपण फायनान्स करणार, तर आता असं काही नाही. आत्ता ॲड्रेस कुठलचा असो, UPचा असो, दिल्लीचा असो, बिहारचा असो, सगळ्यांना आपण फायनान्स करणार आहे यावेळेस.
वा, जय मातादी मोबाईलकडनं कुठलेही नागरिक असले तरी झिरो डाऊन पेमेंटमध्ये आपल्याला जय मातादी मोबाईल या शॉपमधून मोबाईल खरेदी करता येणार आहे. तरी सर्वांनी या गणपती उत्सवाच्या निमित्ताने या जय मातादी मोबाईल शॉपमधून मोबाईल खरेदी करावा असे आवाहन तुषार भाऊ यांनी केलेले आहे. आणि सी 24 तासच्या माध्यमातूनही आपल्याला आव्हान करण्यात येत आहे की 15,000च्या खरेदीच्या वरती जो मोबाईल घेणार आहात आपल्याला भरपूर असा इथं स्कीम लॉन्च केलेली आहे, तरी सर्वांनी या स्कीमचा लाभ घ्यावा अशी विनंती जय मातादी मोबाईलच्या वतीने करण्यात येत आहे. शाविद शेख, सी 24 तास, संगमनेर.
शावी शेख, सी 24 तास, संगमनेर. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार पॅरालिसिस, मायग्रेन, Parkinson's, AVN, avascular necrosis तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विघ्नकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा. Doctor Amit Ramnath Dhole. Mobile number 9665868009 आणि 8007360001. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. ठिकाण नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर.